हा, गेट सेट गो. हा, चौदा. Get set go. हा, मुली जायचंय सोबत, चला मुली जायचंय. टाळ्या वाजत राहू द्या. हा, टाळ्या वाजत राहू द्या. क्रमांक ज्यांना सांगितलं त्यांनी पकडायचंय.
समजलं नाही मला कोण मोठा आहे ते. हे लहान कडवा, हे लहान आहे.
हा हा, तिकडे घेऊन जायचंय. पकडा. Last. Very good, very good. हा, रांगेत ठेवा, रांगेत ठेवा, रांगेत ठेवा. हा, याच्या मागे
दोन इथे ठेव, इथे इथे इथे.
आहे. Set go
मुली तर फार कमी आहे.
गो. हा, वर्ष तिथे उत्साहात पार पडतोय. टाळ्या वाजत राहू द्या.
डहाणू तलासरी आजचा हा तलासरी या ठिकाणी होत असलेला मॅरेथॉन, यासाठी स्टेजवरील सर्वच सन्माननीय आदरणीय सर्व मान्यवर, माजी सभापती कॉम्रेड नंदकुमार हाडळ, तलासरी नगरपंचायतचे नगराध्यक्ष सुरेश भोये, उपनगराध्यक्ष दुमाडा, सुहास सुरती, कोणते असोसिएशन कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष मोजेस, विलास ठाकरे, नगरसेवक, सर्वच या ठिकाणी मान्यवरांनी खास करून आपल्या तलासरी पोलीस स्टेशनचे पी आय गोरड साहेब यांचं सहकार्य आपल्याला आज लाभलेलं आहे. नेहमी त्यांचे सहकार्य असतंच, परंतु आज सकाळपासून त्यांनी मला काल फोन केला होता की साहेब मी स्वतः उपस्थित राहतो, मला उपस्थित राहा.
आपल्या गेल्या तीन वर्षापासून हे क्रीडा महोत्सव आपण सुरू केला. आपला एक उद्देश आहे की आपल्या डहाणू तलासरी या भागातील जे खेळाडू आहेत त्यांना प्रोत्साहन देऊन त्यांना पुढे जाण्याची संधी आपण या माध्यमातून उपलब्ध करून देतो. आणि जसं कुवरा सरांनी या ठिकाणी उल्लेख केला की क्रिकेटच्या स्पर्धा मागच्या वेळेस तलासरी या ठिकाणी झाल्या आणि त्याच्यामधून आपल्या एक संकल्पना होती की डहाणू आणि तलासरीमधून एक आपण क्रिकेटचा असा संघ तयार करायचा की जो पुढे जिल्ह्यावर असेल, राज्य पातळीवर असेल आणि पुढे जाण्याची अजून तर पुन्हा त्यांना आपण संधी देण्याचा प्रयत्न करूया. आणि सरांनी उल्लेख केला की नाशिक येथे आदिवासी प्रीमियर लीग होत आहे आणि आपल्या डहाणू तलासरीमधून एक संघ आपला त्या ठिकाणी खेळायला जाणार आहे. आता या स्पर्धा झाल्या, याच्यामध्ये बऱ्याचशा खेळाडूंनी सहभाग घेतला, त्यांनी आता चांगले यश सुद्धा प्राप्त केलेलं आहे, त्यांचं मेडल त्यांना मिळेल. आणि यापुढे आपण पोलीस ट्रेनिंग असेल किंवा इतर क्षेत्रामध्ये जाणारे जे खेळाडू आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी आपण ट्रेनिंग देणार आहोत. एक समिती आपण नेमलेली आहे, त्या समितीच्या माध्यमातून जे जे खेळाडू पुढे येतील, आपल्या ग्रामीण भागातील खेळाडूंची, त्यांच्या पेरेंट्सची तेवढी चांगली आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे आपले विद्यार्थी किंवा स्पर्धक पुढे जाऊ शकत नाही, तर या त्या समितीच्या मार्फत काही ना काही त्यांना आर्थिक मदत सुद्धा केली जाईल आणि त्यांना पुढे जाण्याची संधी देण्यात येईल. म्हणून यापुढेही आपण अशाच पद्धतीने मोठा सहभाग मॅरेथॉन असेल, क्रिकेटच्या स्पर्धा असतील, इतर खेळ असतील, त्याच्यामध्ये आपण सहभागी व्हावं. स्टेजवर बसलेल्या सर्वच आमच्या मान्यवरांची ही जबाबदारी आहे की आपल्या भागातून त्या ग्रामीण भागातील मुलांमध्ये जे स्किल आहे ते स्किल अशा पद्धतीने पुढे आणून त्यांना नक्कीच एक ऊर्जा देऊन पुढे जाण्याची संधी आपण उपलब्ध करून देऊया. एवढंच या क्रीडाच्या माध्यमातून आमचं सहकार्य आपल्याला राहील हा उद्देश आहे. आणि म्हणून या ठिकाणी जास्त वेळ न घेता जे खेळाडू झालेले आहेत, त्यांनी यश प्राप्त केलेलं आहे, जे यशस्वी झालेले आहेत त्यांना त्यांचं मेडल आणि पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान केला जाईल. Thank you.
नववा क्रमांक आहे अर्णवी जयेश मल्ले. अर्णवी जयेश मल्ले. शिखा प्रदीप चौधरी. क्रमांक आहे शिखा प्रदीप चौधरी ताबड.
सहावा क्रमांक, टाळ्या वाजवायचे आहेत. पाचवा क्रमांक आहे अर्चना रुपजी उराडे, अर्चना रुपजी उराडे. ओके. दुसरा क्रमांक आहे साधना. चॅम्पियन ठरलेले आहे ती मुलांचा रिझल्ट. जयदीप सर, मुलं. हा, सतरा वर्षाखालील मुलं मुलं चार. खुला गट मुलं घेतलं जाईल आणि त्याचा पूर्ण जबाबदारी हा मंडळाकडून घेतली जाईल. पुन्हा एकदा जरा टाळ्या वाजवायच्या आहेत. हा.